म्हणजे त्याचा स्वर, कुरूपाचं सौंदर्य म्हणजे त्याची विद्या आणि पराक्रमी पुरुषाचं सौंदर्य म्हणजे त्याचे पराक्रम. तद्वत आम्हा स्त्रियांचं खरं सौंदर्य काय असेल तर ते म्हणजे सौभाग्य. आणि तेच सौभाग्य सध्या जपण्यासाठी ज्या राजघराण्यात आमचा जन्म झाला, माता पित्यांचं नाव उज्ज्वल करण्यासाठी एका राजकर्त्याची पत्नी म्हणून सप्तपदी चालले, उंबरठ्यावरचं माप ओलांडून या भरल्या संसारात मी पदार्पण केलं. पण एक गोष्ट सांगू का, की ज्यावेळी ज्यांच्या नावाचं कुंकू मी माझ्या मस्तकी लावते त्यावेळी मन अगदी भरून येते, अगदी भरून येते. काय माहितीये? कारण मी अशा माणसांशी विवाह केला की ज्यानं स्वतःपेक्षा, स्वतःच्या संसारापेक्षा ज्यानं जनहिताचा संसार, जनतेचा संसार प्रिय मानिला, कुठेतरी स्वतःच्या संसाराकडे दुर्लक्ष झालंही असेल, आम्ही तो मान्यही केला. आणि गोरगरीब जनतेचा संसार कसा सुखी होईल ही मनोधारणा ज्या राजकर्त्याची, त्यांची धर्मपत्नी म्हणून मी मिरवताना ऊर अगदी आनंदानं भरून येते. आणि मी माझ्या देवाजवळ एकच प्रार्थना करते, एकच मागणं मागते, हे देवा, आतापर्यंत सुख मला दिलंस, दुःखाची झळ माझ्या जीवनात कधीही पोचली नाही, पण सुख दुःखाच्या आडव्या उभ्या धाग्यात हे जरी माझं जीवन असलं तर देवा दुःख मला देऊ नये, दुःख मला देऊ नको असं मी कधीही म्हणणार नाही. आणि तरी सुद्धा या माझ्या सुखाला कुणाची दृष्ट लागू नये, कुणाची दृष्ट लागू नये. ज्या सौभाग्य परमेश्वरासोबत सप्तपदी चालून सुखी संसाराची स्वप्न मी बाळगली, या माझ्या स्वप्नाला देवा कुणाची नजर लागू नये, कुणाची नजर लागू नये. आजच्या दिनी मात्र असंच वाटतंय, मन थोडं उदास झालंय. याला कारण काय माहितीये? ज्यावेळी राज करते आमची सौभाग्य देवता राज दरबारात गेले, जाताना त्यांच्या मुखातून शब्द निघाले, महाराणी राजकारभाराची कामं हाताळून अगं तुला दर्शन देण्यासाठी, तुला प्रेमाचा प्रेम आशीर्वाद देण्यासाठी या तुझ्या मंदिरी नक्कीच येईल. मार्ग प्रतीक्षा करते. अद्याप त्यांची येणारी पावलं आमच्या महाली आम्हाला विसरले की काय? नाही विसरणार, मला खात्री आहे. कारण आतापर्यंत असं कधी झालं नाही, पण आज मला शंका आली म्हणून थोडस मन विचलित बनलं. आणि म्हणूनच त्यांची वाट पाहून पाहून मन मात्र हरवत चाललं होतं. म्हणूनच इथं आली आणि त्यांची मार्ग प्रतीक्षा करते आणि डोळे मात्र या निरभ्र आकाशाकडे. का माहितीये? तिन्ही सांजा झाल्या, एव्हाना आमच्या भेटीसाठी येणारी आमची सौभाग्य देवता आली नाही, पण एक आस मात्र मनात निर्माण झाली. कुठची माहितीये? उगवणार हे चांदणं. पहा पहा तरी या निरभ्र आकाशात हे उगवणार चांदणं, आणि या चांदण्यामुळं या नभांगणाची शोभा मात्र वाढतच चालली. आणि म्हणूनच मलाही असं वाटतं, उगवलेले हे चांदणं या माझ्या संसाराच्या अंगणात येईल का? आणि जसं हे नभांगण सजलंय तद्वत या माझ्या संसाराचं अंगण सजेल का, सजेल का? नक्कीच सजेल.